मित्रांनो, आज तेरा अकरा दोन हजार चोवीस या दिवशी दिव्यांग मतदान जनजागृती हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तरी दिव्यांग आधार सेवा संस्था सचिन सावंत यांच्यातर्फे हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तरी मी बी आर पाटील, माझ्याकडे वृक्ष असतात, रोपं असतात आणि मी ते त्यांना देतो आहे. दहा आठ दहा वृक्ष आहेत, तर ते घेऊन जातील आणि हा कार्यक्रम यशस्वी करतील अशी मला आशा आहे. घ्या तुम्ही झाडे घ्या, घ्या तुम्ही पण
हे खोला ना. घेऊन जायचं का तिकडे? नारळाचं नारळ हम्म.
हे घ्या नारळ, एक इथं होतं ना एक नारळ, घ्या.
एकच आहे का अजून?
हम्म. घ्या घ्या, काय टेन्शन नाही.
हा.
तर चला.
उल्हासनगर महानगरपालिका आणि एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाचे आमचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण उल्हासनगर शहरामध्ये दिव्यांग मतदार मतदारांसाठी आम्ही जनजागृती अभियान सुरू केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी दिव्यांग आधार सेवा संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सचिन सावंत साहेब यांनी त्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन केलंय. त्यांचं मी महापालिकेच्या वतीनं आणि निवडणूक निर्णय अधिकारी उल्हासनगर यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. माझ्या बंधू आणि भगिनींनो, निवडणूक आयोगाने तुम्हा दिव्यांगांसाठी घरी मतदान व्हावं ही सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तुम्हाला केंद्रावर येण्या जाण्यासाठी सुद्धा वाहनांची म्हणजे गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. तुमचं जे बहुमूल्य मत आहे ते वाया जाऊ नये म्हणून शासनाने, निवडणूक आयोगाने, महापालिकेने सातत्याने जागोजागी आम्ही जनजागृती सुरू केलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही महात्मा फुले कॉलनी गुरुनानक शाळेच्या पाठीमागे इथे आम्ही ह्या जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी तुम्ही उपस्थित राहिलात, प्रथम तुमचाही मी आभार व्यक्त करतो. नऊ नो नऊ नोव्हेंबरला आम्ही होम वोटिंग केलं, म्हणजे घरी जाऊन मतदान केलं. जे दिव्यांग बांधव पलंगावरून उठू शकत नाही त्यांच्यासाठी आणि जे पंच्याऐंशी वर्षाचे वयोवृद्ध मतदार आहेत त्यांना, जे बेडवर आहेत त्यांना बाहेर निघता येत नाही, अशा लोकांसाठी आम्ही घरी जाऊन जवळजवळ तेहतीस लोकांचं मतदान घेतलेलं आहे.
आणि आता आठशे अडुसष्ट दिव्यांग मतदार आणि पंधराशे नव्याण्णव जे पंच्याऐंशी वर्षावरील मतदार आहे यांचं मतदान वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी वीस रिक्षांची व्यवस्था केलेली आहे आणि जे बी एल ओ आहेत त्या बी एल ओंना सांगितलेलं आहे का ज्यांना मतदान केंद्रापर्यंत येण्यासाठी अवघड जाणार आहे त्यांना मोफत रिक्षाची सोय केलेली आहे ने आणण्यासाठी. तर तुम्हाला एक विनंती राहील, या ठिकाणी तुम्ही जमलेले आहात आणि जे कोणी दिव्यांग मतदार इथपर्यंत पोहोचले नसतील त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला ने आण करण्यासाठी महापालिकेने आणि आमच्या निवडणूक निर्णय अधिकारी उल्हासनगर यांनी रिक्षांची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे तुमच्या मदतीसाठी आशा वर्कर आणि आमचे एन एस एसचे आणि एन सी सीचे कॉलेजचे स्टुडंट सुद्धा ठेवलेले आहेत. तर तुमची कुठल्याही पद्धतीनं किंवा कुठल्याही प्रकारे तुमची हेळसांड होणार नाही याची पूर्ण दक्षता घेण्यात आलेली आहे. पुन्हा मी आवर्जून सांगेल तुम्हाला की जो लोकशाहीने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अखंडित ठेवण्यासाठी आपण मतदान करायचं आहे. आणि नुसतं दिव्यांग मतदार नाही तर आपल्या जिथे आपण राहतो त्या ठिकाणी जे मतदार असतील त्यांना सुद्धा आपण सांगायचं आहे की आमच्या दिव्यांग मतदान मतदानाच्या संदर्भात जनजागृती अभियान कार्यक्रम सावंत साहेबांच्या कार्यालयासमोर झाला, परंतु तुमच्यासाठी सुद्धा जो मतदानाचा अधिकार आहे तो वीस तारखेला आपण पार पाडायचा आहे, हे सुद्धा तुमच्या मार्फत तिथपर्यंत मेसेज जाऊ द्या, निरोप जाऊ द्या. आणि खरोखरच तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही तुमच्या मताचा एखादा विधानसभा सदस्य निवडाल त्यावेळेस तुमच्या मागण्या आहेत, ज्या अर्थी तुम्ही मत देणार तर त्या अर्थी तुम्ही तुमचा हक्क मागणारच. तर भरघोस मतांनी तुम्ही मतदान करायचंय आणि कुठलाही घटक माझा मतदार जो दिव्यांग असेल किंवा चांगला सुदृढ असेल त्यांनी सुद्धा वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे, अशी मी महापालिका प्रशासनाच्या वतीनं आणि एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीनं मी तुम्हाला विनम्र आवाहन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. आता तुम्ही बोला, जरा फोटो पण घ्या.
सांभाळ.
नमस्कार, अ, मी जितेंद्र गायकवाड आणि आज या ठिकाणी अ, दिव्यांग आधार सेवा संस्था यांच्याकडून सार्वत्रिक अ, निवडणूक दोन हजार चोवीस या निमित्ताने दिव्यांग जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी दिव्यांग आधार सेवा संस्था यांनी हा कार्यक्रम राबविला आहे. आणि यासोबतच जे आमचे दिव्यांग विभाग प्रमुख आहेत अ, गणगाव साहेब, त्यासोबतच त्यांचे जे सहकारी आहेत अ, ससाने साहेब आणि जे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, अ, निवडणूक विभागाचे जे अधिकारी आहेत, यांनी आमच्या दिव्यांगांसाठी काही अ, अशा फॅसिलिटी, काही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आणि त्यांची माहिती किंवा प्रचार करण्यासाठी आपले दिव्यांग प्रमुख जे आहेत किंवा दिव्यांग विभाग आहे ते प्रत्येक गल्लोगल्ली, प्रत्येक घरोघरी किंवा प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांच्या सुविधांचा जो माहिती आहे किंवा जी इन्फॉर्मेशन आहे ते देण्यासाठी कार्यरत आहेत. तर जो दिव्यांग बांधव आहे, जो पलंगावरून किंवा व्हीलचेअरवरून किंवा त्यासोबतच घराच्या बाहेर नाही पडू शकत, तर त्यांच्यासाठी महानगरपालिका उल्हासनगर आणि निवडणूक विभाग यांनी मिळून भरपूर अशा सुविधा चालू केलेल्या आहेत. आणि त्यासोबतच गणगाव साहेबांनी आपल्याला सांगितलं की मतदार केंद्रावरती जाण्यासाठी आणि घरी येण्यासाठी वीस ऑटोची फॅसिलिटी दिलेली आहे. त्यासोबतच जे एन सी सी आणि जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत तेही त्यांना सपोर्टर किंवा व्हॉलंटियर म्हणून असणार आहेत. तर दिव्यांग आधार सेवा संस्था आणि आमच्या सर्व सभासदांकडून सर्व दिव्यांगाला एकच विनंती असेल की येणारी जी दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक आहे त्या ठिकाणी दिव्यांगाचं शंभर टक्के मतदान व्हावं आणि जे योग्य उमेदवार आहेत त्यांना आपण या निवडणुकीत निवडून द्यावं, जेणेकरून ते आपल्या देशाचा, दिव्यांगाचा, सर्वसामान्य माणसाचा, जनतेचा विकास करतील. धन्यवाद.
तर मोलाचं जे मार्गदर्शन आहे आणि माहिती आहे ते जितेंद्र गायकवाड यांनी दिलेली आहे. तर माझ्या मताने तुम्ही टाळ्या बरोबर वाजल्या नाही तर जोरात टाळ्या वाजवा. शाबास. तर छाया मॅडम फक्त दोनच शब्द बोला, मतदान करा बस एवढंच. हा बस, या या पुढे या.
मी छाया सावंत, दिव्यांग आधार सेवा संस्थे सचिव. मी सर्वांना हेच सांगेल दिव्यांगांना की वीस तारखेला निवडणुकीला मतदान करा, हेच सांगेल.
आणि आज आपण सार्वत्रिक निवडणूक विधानसभेची असल्यामुळे दिव्यांग जे माझे बंधू आणि भगिनी आहेत यांना जनजागृती व्हावी म्हणून आपण हा कार्यक्रम राबवत आहे. या माध्यमातून जे आपले दिव्यांग बांधव किंवा भगिनी आहेत यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा अधिकार घ्यायला हवा आणि आपल्या मताचा एखादा प्रतिनिधित्व आपल्या विधानसभेमध्ये जाऊन आपल्या हक्कासाठी आणि आपल्या नेहमीच्या ज्या आपल्या अडचणी येतात त्याच्यासाठी आपल्यासाठी आवाज उचलावा. याकरिता आपण मतदान करून अशा एखाद्या मतदार उमेदवाराला निवडून आणा आणि आपल्या मतदानाचा हक्क पुरेपूर घ्या, जेणेकरून पुढे जाऊन आपल्या कोणत्याही मागण्यांसाठी आपण त्यांना पुढे जाऊन सांगू शकतो की आमच्या ज्या काही मागण्या आहेत, आमच्या ज्या काही अडचणी आहेत, तुम्ही आवाज उठवला तर समोरून आमच्याकडून आम्ही जे काही मागण्या करत आहे ते पूर्ण होतील. आणि याकरिता मी उल्हासनगर मतदारसंघातील जे अधिकारी आहेत, जे निवडणुकीसंदर्भात कामं करतात, त्यांना मी आज इथं बोलवले होते. त्यामध्ये आपले राजेश गणगाव साहेब, गौतम ससाने साहेब आणि त्यांची जी काही टीम आहे त्यांचा मी आभारी आहे की आज इथे येऊन त्यांनी आपल्या दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन केले. धन्यवाद.
तुमच्यापैकी कोणतरी बोलायचं आहे.
इंदू राजू जाधव, दिव्यांग आधार सेवा संस्थेचे कार्य कार्यकर्त्या आणि दोन हजार चोवीस मध्ये जे मतदान आहे वीस तारखेला, ते सर्व दिव्यांगांनी मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
शाबास.
सर्वांनी असं करा, आता बोलल्या ना मतदान करा मतदान करा, वीस तारखेला मतदान करा, असं मी बोलेला का, त्याच्यानंतर तुम्ही बोला. हे सगळे शूट करणार आहे का?
मतदानाचा हक्क मिळवायचा आहे. मतदानाचा हक्क मिळवायचा आहे. मतदान करा, मतदान करा, वीस तारखेला मतदान करा.
हा, वीस तारखेला मतदान
पुढे पुढे ठेव ठेव तिकडे ठेव. हे एकच घ्या ना तुम्ही, द्या ना द्या. अरे ते झाड तोडून टाकले.
हो चला. ऑफिसला ठेवू का?
हा ठेवा.
प्रांत ऑफिसला ड्रॉवर मध्ये आणून ठेवायचे. हो, फोटो नका.
नाही नाही असू द्या.